Maharashtra मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, Maharashtra आधार हा भारताचा. सेनापती बापट यांच्या या ओळी वाचल्या की ऊर अभिमानानं भरून येतं. Maharashtra केवळ एक राज्य नाहीये, Maharashtra म्हणजे भारतभूमीचा अभिमान, स्वाभिमान आणि या अखंड हिंदुस्थानाचं बलस्थान. छत्रपती शिवरायांनी या मातीत स्वराज्याचा विचार पेरला आणि अवघा मराठी मुलूक एक झाला. मराठ्यांनी अटकेपार झेंडे रोवले आणि शौर्याची परिसीमा गाठली. या देशावर जेव्हा इंग्रजांच्या जुलुमशाहीचा वरवंटा फिरला तेव्हा सुद्धा लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वात समाजमन एकवटलं होतं. Maharashtra च्या भूमीमध्ये प्रबोधनाचा विचार जन्माला आला. अनिष्ट रूढी आणि चुकीच्या प्रथा परंपरांना मुठमाती देत मराठी मुलकानं परिवर्तनाचा जागर केला. गोपाळ गणेश आगरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे अशा असंख्य लोकांनी समाजमनाला योग्य दिशा देण्याचं काम केलं. देश स्वतंत्र झाल्यानंतर मराठी मुलकाला आपल्या अस्तित्वासाठी लढा द्यावा लागला. काँग्रेसने भाषावार प्रांतरचनेला स्थगिती दिली आणि एका नव्या युद्धाचं रणशिंग फुंकलं गेलं. संयुक्त Maharashtra च्या लढ्यासाठी अवघा मराठी मुलूक एकवटला. आचार्य अत्रे यांच्या भाषणांपासून ते एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानापर्यंत आपल्याला ही संघर्षगाथा ठाऊक आहे. परंतु संयुक्त Maharashtra च्या निर्मितीमध्ये स्त्री शक्तीचा संघर्ष आणि त्याग तितकाच अभूतपूर्व होता. Maharashtra च्या इतिहासातील हा अपरिचित अध्याय नेमका काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुलप. MahaMTBच्या सर्व प्रेक्षकांना Maharashtra दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धर्माच्या आधारे फाळणी झाल्यानंतर भाषावार प्रांतरचनेबद्दल तत्कालीन सत्ताधारी काँग्रेस नेतृत्वाच्या मनात शंका निर्माण झाली. वास्तविक भाषावार प्रांतरचनेचा विचार अनेक दशकांपूर्वी मांडण्यात आला होता, परंतु ज्यावेळेस सत्ताधारी काँग्रेसच्या विचारांमध्ये बदल झाला तेव्हा मराठी भाषिकांच्या राज्यासाठी समाजमन पेटून उठलं. मुंबईला Maharashtra पासून तोडण्याचा डाव ज्यांनी आखला होता त्यांना सुद्धा या मराठी मातीने चांगलाच दणका दिला. गिरणगाव तसंच मुंबईतल्या विविध भागांमधील महिलांना एकत्र करण्यासाठी तारा रेड्डी, अहिल्या रांगणेकर पुढे सरसावल्या. सत्याग्रह, घेराव आदी गोष्टींमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी निघालेल्या मोर्चामध्ये आचार्य अत्रे, सेनापती बापट, लालजी पेंडसे, मधु दंडवते यांना अटक करण्यात आली. या अटकेचा निषेध म्हणून मुंबईतल्या रणरागिणी पेटून उठल्या. त्यांनी सुद्धा सरकारच्या विरोधात सत्याग्रहाची कठोर भूमिका निवडली. याच दरम्यान तारा रेड्डी, निर्मला कुलकर्णी, सुनंदा देसाई यांना अटक करण्यात आली. साताऱ्यातील कराडमध्ये सुद्धा संयुक्त Maharashtra चा वणवा पेटला होता. मंगलाबाई पवार यांच्या नेतृत्वात सुकते गावात शंभर बैलगाड्यांमधून पाचशे ते सहाशे स्त्रियांचा मोर्चा काढण्यात आला. दिल्लीतल्या संसदेसमोर सुद्धा संयुक्त Maharashtra च्या निर्मितीसाठी महिलांनी आंदोलन केलं. शांता रानडे, कमल भागवत, अनुताई टिळेकर इत्यादी महिलांचा यामध्ये सहभाग होता. मंडळी, संयुक्त Maharashtra च्या निर्मितीमध्ये शाहिरांच्या योगदानाबद्दल आपल्याला माहिती आहेच, परंतु महिला शाहिरांनी सुद्धा संयुक्त Maharashtra ची ज्योत तेवत ठेवली. महिला शाहिरांनी संयुक्त Maharashtra चळवळीचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
इंद्रायणीबाई पाटील, अनुसयाबाई शिंदे, लिलुताई म्हापणकर, कुसुमताई गायकवाड, बी नीलप्रभा, केशर जैनू चांद या महिला शाहिरांची नावं प्रामुख्यानं घ्यावी लागतील. मोरारजी देसाई यांनी शाहीर अनुसयाबाई शिंदे यांना हदगाव तालुक्यातून हद्दपार केलं होतं. शाहिरांच्या या आवाजामुळे तत्कालीन काँग्रेस नेत्यांची चांगलीच भंबेरी उडाली. गोदावरी परुळेकर यांच्या नेतृत्वात उंबरगाव, डांग या गुजरात लगतच्या सीमावर्ती भागात आंदोलन करण्यात आलं. ऋतुचक्र आणि पैस सारख्या अजरामर साहित्यकृती लिहिणाऱ्या दुर्गा भागवत आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या आहेतच. संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी कृतिशील साहित्यकाची भूमिका बजावली. प्रसिद्ध उर्दू लेखिका इस्मात चुगताई यांनी स्त्रीवादी साहित्याचं सुवर्णपर्व रेखाटलं होतं. त्या इस्मात चुगताई यांनी सुद्धा संयुक्त Maharashtra मध्ये आपला सहभाग नोंदवला. भीमाबाई दांगट या पुण्यातील काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. एका नाट्यगृहाचं उद्घाटन करण्यासाठी यशवंतराव चव्हाण पुण्यात आले होते. या प्रसंगी काळे झेंडे दाखवत त्यांनी त्यांचा निषेध नोंदवला. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या महानगरपालिकेच्या सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला. सका पाटील आणि मोरारजी देसाई यांचा Maharashtra द्वेष मुंबईच्या एका सभेमध्ये दिसून आला. मुंबई Maharashtra ला मिळणार नाही असा घोष त्यावेळी करण्यात आला होता. सभेत जमलेल्या कोंडाबाई सावंत यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी पायातली चप्पल मोरारजी देसाई यांच्या दिशेने भिरकावली. पुढे संयुक्त Maharashtra चा लढा तीव्र होत गेला. पोलीस प्रशासनासोबत संघर्षाचे प्रसंग वारंवार येऊ लागले. दक्षिण मुंबई या लढ्याचं केंद्र बनलं. यावेळी सत्याग्रह करणाऱ्या महिलांवर अश्रुधुराचा मारा करण्यात आला. ही घटना घडत असताना लगेचच परळ लालबागच्या चाळीतील जवळपास चारशे स्त्रिया घराबाहेर आल्या आणि त्यांच्या शक्तीमुळे पोलिसांना माघार घ्यावी लागली. ज्या महिला सत्याग्रहींना अटक करण्यात आली होती त्यांनी अक्षरशः आपल्या लेकरा बाळांसोबत तुरुंगवास भोगला होता. आपल्या सर्वस्वाचा त्याग करून महिला या लढ्यामध्ये उतरल्या आणि अखेर एक मे एकोणीसशे साठ रोजी Maharashtra राज्य जन्माला आलं. देश विकासाच्या सर्व क्षेत्रांमध्ये Maharashtra अग्रेसर राहिलाय. भारत भूमीचा एकतेचा, समरसतेचा विचार प्रत्यक्षात उतरवून मराठी मातीने राष्ट्र उभारणीमध्ये मोलाचा वाटा उचलला. इतिहासाच्या पानांमध्ये पुन्हा एकदा डोकावताना संघर्षाचा हा नवा अध्याय दृष्टीस पडला. संयुक्त Maharashtra तील चळवळीचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील ताज्या बातम्यांसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.